नमस्कार, संतोष बळीराम काटमोरे, पिंपरी पात, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी टोकन सोयाबीनच्या टोकनबद्दल माहिती सांगतो. आता मी पूर्वी मला सांगितलं तसं 1 एकर क्षेत्र का टोकन करण्यासाठी एकरी 4 पोती सुपर वीस काटायचं शेतात, त्याच्याबरोबर 50 किलो सुपर पोटॅश वीस काटायचं आणि ते कुळवून घ्यायचं आणि सरी टाकून घ्यायची किंवा बोट टाकून घ्यायचं आणि ह्या टोकन यंत्राने त्याची टोकन करायची किंवा सरी टाकून केलं तर बायकांनी करायची. बायका लागते एकरी 6 ते 7 बायका. आता सरी किती फुटावर टाकताय तुम्ही त्याच्यावर आणखीन बरंच अवलंबून आहे. सरी जर 2.5 फुटावर पडली, 3 फुटावर पडली तर आणखीन बायका कमी लागतात किंवा बियाणं कमी लागतं. परंतु माझं मत आहे की 12 ते 13 किलो बियाणं गेलं पाहिजे, कारण तेवढं पॉप्युलेशन, तेवढी झाडाची संख्या सुद्धा 1.5 लाख ते 1,60,000 झाडं सुद्धा त्या झाडात शेतात आली तर त्याचं अपेक्षित उत्पादन येतं. नाहीतर जास्त बी पातळ झालं तरी त्याचं उत्पादन येत नाही, कारण त्याचं एक झाड देऊन देऊन 200 शेंगा त्याची ग्रॅम काढलं तर तेवढं वजन येत नाही. त्यामुळे झाडं सुद्धा मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आता ह्यात आणखीन एक काय होतं, आता पेरणी आणि ह्याच्यामध्ये खर्चात फरक काय होतं, ह्याच्यामध्ये 10 किलो बियाणं, 12-13 किलो बियाणं लागलं, धरू 15 किलो धरा आपलं काय दाट झालं पुन्हा माणसं रळायचं म्हणते ती, कारण पातळ झाल्यानंतर परत लावायचं सोपं नाही. कारण काय होतं, त्या लावलं आणि पातळ झालं तर त्या झाडातून त्याची उंची वाढत नाही, विरळायला काढता येतं. आपण 15 किलो बियाणं जरी धरलं एक एकरी ह्यात तरी पेरणीला आपल्याला 30 किलो बियाणं लागतं, 15 किलो बियाणाची बचत होती. आता खर्चाचं गणित सांगू आपण. आता काय म्हणतात की खुरपणाला पैसे लागतात, 15 किलो बियाचं 1500 रुपये, पण 1500 रुपयाच्या बाया त्या खुरपणात त्या 1500 रुपयात खुरपून निघते, असं माझं 100% सांगतो तुम्हाला, 1500 रुपयात. आणि खुरपणा आणि काय होतं सगळ्यात महत्वाचं आणखीन त्याचा फायदा काय होतो यात, बियाणं कमी लागलं आणि सगळ्यात महत्वाचं आणखीन जर अतिपाऊस झाला तर ते झाड टिकतं, म्हणजे तो प्लॉट जिवंत राहतो, चांगल्या प्रकारे राहतो. समजा अतिवृ आपली हे आले, पाऊसच आला नाही तर आपल्या ह्या सरी यंत्रांना, टोकन यंत्रांची लागण केलेली आहे त्याची पाणी देता येतं आपल्याला, म्हणजे याचा दुहेरी फायदा येतं. त्यामुळे खर्चाचं 100% काहीच वाढत नाही खर्च, उलट उत्पादन वाढतं, बियाणं कमी लागतं. आणि सगळ्यात महत्वाचं आणखीन एक आहे ह्याच्यामध्ये की फक्त काय लोकांना वाटतं की डुबरान करता येत नाही, तर एकरी डुबरानला किती 700-800 रुपये खर्च येतो आणि खुरपणाचं त्यापेक्षा दुप्पट होईल. आणि आपण शेतकरी आहोत आपण, त्यामुळं त्या आता तणनाशक सुद्धा टोकन केल्यानंतर पाठीमागं त्याची फवारणी करता येते, ह्याच्यात सुद्धा फवारायला जाता येतं आणखीन आतमध्ये. आणि माझं तर मत आहे की 3 फुटाची सरी टाकावी सगळ्यात महत्वाचं, कारण ज्याला कमी क्षेत्र, आता 3-4 एकराला मी शेतकरी आहे, मला टोकनवरच मला बरं वाटतं, उत्पादन चांगलं येतं, बियाणं कमी लागतं. आता अन्नासारख्या शेतकऱ्यांनी 20 एकर आहे त्यांना ठीक आहे पेरणी करणं, परंतु माझं मत आहे की सगळ्या टोकनचा फायदा, आता तुमच्याकडे तणखोरा नाही ते म्हणून जास्त, पण टोकन अतिशय अतिशय चांगलं आहे. टोकन आणि बीबीएफ कमी बियाणात कमी खर्चात अतिशय चांगलं उत्पन्न, 17 ते 18 क्विंटल उत्पादन 100% टोकनवर येतं. फवारणी करता येते, त्या काढताना सुद्धा त्रास होत नाही. पाऊस चिखला तुम्हाला पेरणी केलेलं काढता येत नाही, पण सरीवर बसून ती सोयाबीन काढता येतं टोकन केलेलं.
तण नियंत्रण.
तण.